हाय गाईज, मी दिव्या आणि पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही नाही का बाहेर चाललेलो जेवण करण्यासाठी. तर कारण असं आहे बाहेर जायचं, तर आज आमचा गॅसच संपला आणि मग मी गॅस एजन्सीला वगैरे फोन केला होता, पण ते काही टायमिंग पण संपला होता, म्हणून ते काय उद्याच आणून देणार होते. म्हणून म्हटलं जाऊ दे, आज बाहेरच जाऊया जेवण करायला. बघू शक्यतो मी जेवण का बाहेरच करणार आहे आम्ही, नाहीतर मग पार्सल घेऊन येईल. चला तर मग आम्ही बाहेर जाण्यासाठी निघतो. आवरून वगैरे झालेलं आहे काय माझं, आणि मग ब्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा. बाहेर आलो आणि साईचं अचानकच पोट दुखायला लागलं. म्हटलं बाहेर जेवण्यापेक्षा मग घरी जेवण वगैरे करूया. आणि मग राईस प्लेट वगैरे घेतली. पोट दुखायला लागलं म्हणून साईने तर गाडीवरच बसून घेतलं होतं. आणि साईचा तर चेहरा बघा किती आज बारीक दिसत होता. सकाळपासून ना त्याची तब्येतच बरोबर नव्हती, त्याच्याचमुळे मग पार्सल वगैरे घेतलं आणि मग घरी निघालो. चार मजले चढून यायचं वर म्हटलं ना, मला तर नको नकोसच होतं. हे बघा मला तर किती दम लागला होता. त्यानंतर मग लगेच जेवण वगैरे करायला घेतलं आणि साईला खायची होती बिर्याणी, म्हणून बिर्याणी घेतली, पण आता नकोच म्हणायला लागलं जेवण करायला, त्यामुळं म्हटलं जाऊ दे नंतर जेवण. त्यानंतर मग मी माझ्यासाठी राईस प्लेट घेतली होती. मला माझी काही इच्छाच नव्हती आज बिर्याणी खायची. आणि मग राईस प्लेटमध्ये मस्त डाळ भात आणि आखी मसूरची भाजी आली होती आणि हे मसाला वांग आलं होतं. चला तर मग या तुम्ही पण जेवण करायला. मस्त जेवण वगैरे करून घेतलं आणि घरातल्या घरात नाही का थोडंसं चालते म्हटलं, नाही तर जेवण वगैरे करून घेतलं ना आणि मग एकदम नाही का पोट असं फुगल्यासारखं होतं. आता आठवा महिना तर लागलाय ना, तसं जेवण पण असं पोटभर जेवता येत नाही, थोडंसं जरी खाल्लं ना पोट फुगल्यासारखं होतं. आणि आज मग जेवता जेवता साईच्या पप्पांना पण ऑफिसमधून कॉल आला, ते पण मग जेवण पटपट जेवण केलं आणि ते पण गेले. आणि मग साई तर काय आज जेवलाच नाही, त्याची तब्येतच बरोबर नाही आहे. सकाळपासून नाही का त्याला सर्दी खोकला पण जास्त आहे, म्हणून आज मी शाळेत पण नव्हतं पाठवलं. आणि मग आता उद्या पण नाही मग मी त्याला शाळेत पाठवणार. आज शक्यतो नाही का आम्ही लवकरच जेवलो, नऊ वाजता जेवण केलं आणि मग ह्यांना पण जायचं होतं म्हणून पटपट जेवण केलं. आणि जसं आता मला आठवा महिना लागला ना, माझा नाही का चेहरा वगैरे पण सुजलाय, बघू शकतो मी हात वगैरे पण सुजल्यासारखे दिसत आहेत, चेहरा पण सुजलेला आहे. साईला जेव म्हटलं तर नको म्हणायला लागला, पप्पा आल्यावर जेवण करतो म्हणून. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.